नमस्कार मित्रांनो, Priyansh Propertyमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. माझं नाव आहे सतीश शिवणकर आणि परत एकदा घेऊन आलो आहे नेरळ सिटीमध्ये fresh project, classic project. Neral स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवरती एक नवा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब आणि शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा ही प्रॉपर्टी कशी वाटते तुम्हाला. तर मित्रांनो, ही आहे जी प्लस सेवनची बिल्डिंग, क्लासिक प्रोजेक्ट आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट कंपाऊंड केलेला आहे.
No.
मी कंपाऊंडच्या बाहेर उभा आहे आणि तुम्हाला हे बाहेरून मी तुम्हाला दाखवतोय. अतिशय सुंदर बनवलेलं हे प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो, आपण आता एंटर केलोय बिल्डिंगमध्ये आणि बिल्डिंगमधला हा आहे पार्किंग एरिया. फ्री पार्किंग असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला वॉटर कनेक्शन वगैरे सगळं फ्री असणार आहे, पार्किंग फ्री असणार आहे मित्रांनो. तर आपण बघून घेऊया हा प्रोजेक्ट आणि मी तुम्हाला शो करणार आहे one B H K flat. त्या अगोदर तुम्ही चेकआउट करून घ्या हा पूर्ण स्पेसियस असा पार्किंग एरिया मित्रांनो.
तर मित्रांनो, हे एक लिफ्ट लॉबी अतिशय सुंदर आणि स्पेशियस आहे आणि बाजूला एक सुंदरसं मंदिरसुद्धा अवेलेबल आहे. खूप सुंदर असं मार्बलाइज केलेलं हे मंदिर आहे. बाजूला एक सुंदरशी लिफ्ट आहे. जी प्लस सेवनचे स्टोरेज आहे मित्रांनो. खूप मोठं टॉवर आहे आणि एवढ्या स्वस्त बजेटमध्ये आम्ही तुम्हाला one B H K flat available करून देतोय. हा आहे one B H K flat. Final touch-up अजून बाकी आहे मित्रांनो. साडेसतरा लाखापासून स्टार्टिंग प्राईस या प्रोजेक्टवरती अवेलेबल आहे. हॉल चेकआउट करू शकता. अतिशय सुंदर हा हॉल, स्पेशियस हॉल आहे. बाहेर एक ड्राय सुंदरशी बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे. ही असणार आहे तुमची ड्राय बाल्कनी. आणि आपण आता चेकआउट करून घेऊया kitchen wall to wall tiles सोबत मित्रांनो. आता आपण एंटर करतोय किचनमध्ये. तर किचनमध्ये तुम्हाला भेटणार आहे दोन्ही साईडला एक सुंदरशी टाय स्टायलिश केलेलं हे किचन असणार आहे मित्रांनो. बाहेर एक ड्राय बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे. तर आपण आता एंटर करतोय वॉशरूममध्ये. कॉमन वॉशरूम असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला बेसिन, शॉवर ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असणार आहेत मित्रांनो. आणि हे आहे तुमचं सुंदरसं स्पेशियस बेडरूम आणि बेडरूमला पण सुद्धा एक सुंदरसं ड्राय बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे. ड्राय बाल्कनीकडे आपण वळतोय आणि ही आहे ड्राय बाल्कनी मित्रांनो. तर तुम्हाला हा नक्की फ्लॅट आवडणार आहे. माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट करा. हे आहे एक सुंदरसं वॉशरूम, कॉमन वॉशरूम असणार आहे मित्रांनो.
कसा वाटला फ्लॅट, कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब आणि शेअर नसेल केलं, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आणि माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून व्हिजिट प्लॅन करा आणि तुम्हाला हा नक्की फ्लॅट आवडेल एवढी मी गॅरंटी देतो. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.